पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
फुलंब्री तालुक्यातील पाल शिवारात शेततळ्यातून पाईप काढताना मुलाचा पाय घसरून शेततळ्यात पडला. लेकाला वाचवण्यासाठी पोहता येत नसताना देखील वडिलांनी शेततळ्यात उडी मारली. अथक प्रयत्नांनी त्यांनी मुलाला वाचवलं, मात्र मुलाला वाचवताना पोहता न आल्यानं वडिलांचा मृत्यू झाला. ही घटना क्रमांक बावन्न गट क्रमांक बावन्न मध्ये घडली आहे. या प्रकरणी फुलंब्री पोलीस स्टेशनमध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. किशोर तेजराव जाधव, वय वर्ष बेचाळीस, राहणार पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असं मृत व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की फुलंब्री तालुक्यातील पाल शिवारात गट क्रमांक बावन्न मध्ये किशोर जाधव यांची पाच एकर शेती आहे. शेतीला पाणी मिळावं यासाठी जाधव यांनी एक एकरमध्ये शेततळ तयार केलं. शेततळ तुडुंब भरलं आहे. किशोर जाधव यांचा मुलगा शेततळ्यातून पाईप बाहेर काढत असताना पाय घसरून तळ्यात पडला. मुलगा पडल्याचं किशोर यांनी पाहिलं. मुलाला वाचवण्यासाठी पोहता येत नसतानाही किशोर यांनी शेततळ्यात उडी घेतली. अथक प्र-, परिश्रमानंतर कसंबसं मुलाला कठड्यापर्यंत आणलं. यावेळी भाच्यानं मामे भावाला हात देऊन बाहेर काढलं, मात्र पोहता येत नसल्यामुळं किशोर जाधव हे बाहेर येऊ शकले नाहीत. किशोर हे पाण्यात बुडत असताना मुलगा आणि भाच्यानं मदतीसाठी प्रयत्न केले, मात्र त्यांना यश आलं नाही. त्यांनी आरडाओरडा करत गावात जाऊन ही माहिती दिली. घटनेचे गांभीर्य लक्षात येताच ग्रामस्थांनी तातडीनं अग्निशामक विभागाला पाचारण केलं. तब्बल एक तासानंतर अग्निशामक दलाची गाडी आली. तोपर्यंत मात्र किशोर जाधव यांना यांचा मृत्यू झाला होता.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.